कडेगाव शहरात नगरपंचायतीच्या पाणीपुरवठा विहिरीत महिलेचा मृत्यू. कडेगाव शहरातील शिवाजीनगर रोड बायपास लगत असलेल्या नगरपंचायतीच्या पाणीपुरवठा विहिरीत अंदाजे 45 ते 50 वयाच्या महिलेचा मृत्यू झाल्याची घटना आज उघडकीस आली. माहिती मिळताच कडेगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. महिलेचा मृतदेह बाहेर काढण्याची कार्यवाही सुरू असून पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मृत महिलेची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू असून मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट करण्यासाठी पुढील तपास केला जात आहे, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. या घटनेबाबत अधिक माहिती मिळाल्यानंतर पुढील तपशील जाहीर करण्यात येणार असून नागरिकांनी आवश्यक माहिती असल्यास कडेगाव पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आलं आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस.